नमस्कार, मी Doctor samadhan Kale, Doctor samadhan Kale या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे जीवनशैली आणि अकाली वृद्धत्व. काही व्यक्तीकडे पाहिले की त्याच्या वयापेक्षा त्या अधिक मोठ्या वाटतात. काही अपवाद वगळता चुकीच्या जीवनशैलीमुळे लोक अकाली वृद्धत्व म्हणजे लवकर म्हातारे दिसतात. आपल्या राहणीमानाचा थेट परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर पडत असतो. चुकीची जीवनशैली आपल्याला अकाली म्हणजे लवकर म्हातारपण येण्यास कारणीभूत ठरू शकते. वृद्धत्व येणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती थांबवता येणार नाही. पण जेव्हा तरुणपणातच व्यक्ती म्हातारी दिसू लागते तेव्हा खरी अडचण होते. अनेकदा तीस वर्षे वयाचे लोक चाळीशीचे दिसू लागतात. अनियमित जीवनशैली, चुकीचा आहार पद्धती, अनिद्रा, फास्ट फूडचे अतिसेवन आणि बैठ्या कामाचे वाढते स्वरूप यामुळे अकाली वृद्धत्व येण्याचे प्रमाण वाढलेले आहे. कोणत्या कारणामुळे अकाली वृद्धत्वाची समस्या जाणवते हे बघू आपण. चुकीच्या आहार पद्धती. अकाली वृद्धत्व येण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा आहे चुकीच्या आहार पद्धती. चौरस आहाराची जागा आता फास्ट फूडने घेतलेली आहे. घरातील जेवणाऐवजी बाहेरील मसालेदार पदार्थ जेवणाला लोकांची अधिक पसंती मिळू लागलेली आहे. थोडक्यात चव आणि आरोग्य यामध्ये चवीला अधिक महत्त्व दिले जात आहे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. व्यायामाचा अभाव. व्यायामामुळे स्नायू पिळदार होतात आणि रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीने होते. नियमित व्यायाम केल्यामुळे आपली त्वचा चांगली उजळते आणि टवटवीत दिसते. त्यामुळे वाढत्या वयाचा परिणाम दूर करण्यास मदत होते. अपुरी झोप. अपुरी झोप, पुरेशी झोप न झाल्यानेही अकाली वृद्धत्व येण्याची समस्या येऊ शकते. सध्याची जीवनशैली धावपळीची आहे, त्यामुळे झोपायला सुद्धा वेळ नाही. पुरेशी झोप न मिळाल्यामुळे अनेक आजारांचा विळखा पडतो. अतिमद्यपान. दारूमुळे त्वचेतील लहान रक्तवाहिन्या आणि त्वचेच्या जवळील भागातील रक्ताचा प्रवाह वाढतो, त्यामुळे वयोवृद्धतेच्या खुणा दिसू लागतात. धूम्रपान. धूम्रपान म्हण किंवा सिगारेट ओढणे किंवा धूम्रपान करणे ही आता फॅशनच होत चाललेली आहे. आपण आता सिगारेट पित असू किंवा सिगारेट पिणाऱ्याबरोबर वेळ घालवत असू तर सुद्धा सिगारेटच्या धुरामुळे वयवाढीचा धोका संभवतो, कारण सिगारेटच्या धुरामुळे शरीरातील अधिक प्रमाणात नुकसान होते, त्याचा प्रभाव आपल्या त्वचेवर दिसतो. त्याचबरोबर सिगारेटच्या धुरामुळे त्वचा कोरडी आणि सुरकुतल्यासारखे दिसते.
ताणतणाव. महानगरामध्ये राहणाऱ्या लोकांना विविध प्रकारच्या तणावांना सामोरे जावं लागते. थोडक्यात धावपळीच्या जीवनशैलीची मिळालेली ही भेट आहे. तणावग्रस्त असल्यास चेहऱ्यावर सुरकुत्या येतात. त्या आपल्या चेहऱ्यावर अकाली वृद्धत्वाच्या खुणा म्हणून दिसू लागतात. चिंता आणि चिता यात फार फरक नाही असे म्हणतात ते खरे आहे. पाण्याची कमतरता. अकाली वृद्धत्वाची समस्या रोखण्यासाठी भरपूर पाण्याचे सेवन करायला हवे. पाण्यामुळे अकाली वृद्धत्वाची समस्या दूर होत असे पाण्यामुळे अकाली वृद्धत्वाची समस्या दूर होते असे नाही, तर त्वचेचे स्वास्थ्यही चांगले राहते आणि ती चमकदार होते. हल्ली मात्र लोकांचा पाणी पिण्याऐवजी थंड पेय पिण्याकडे जास्त कल दिसून येतो. त्यामुळे त्वचा अधिक कोरडी आणि निस्तेज होते. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.